तर मुंबई महापालिकेत शिंदे गटाच्याच नेत्यांना कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. Amey Ghole, Vaibhav Thorat आणि Rahul Kanal या शिंदे गटाच्या नेत्यांची नावं घेत राऊतांनी हा आरोप केलाय. मात्र शिंदे गटाचे नेते असल्यानं ईडी किंवा किरीट सोमय्या कोणतेही आरोप करत नसल्याची टीकाही राऊत करतायत. पलटवार करण्याची संधी आम्हालाही मिळणार, मात्र आम्ही वार केल्यावर तुम्ही उठणार नाही असा इशाराही राऊतांनी शिंदे गटाला दिला आहे.
हा मुलुंडचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे, सूरज चव्हाणचा पार्टनर, हा त्या व्यवसायातला आहे ना, त्याला हात लावत नाही. सूरज चव्हाणना अटक केली तुम्ही. Amey Ghole, Vaibhav Thorat ही नावं जरा समजून घ्या, मी काय सांगतोय ती या घोटाळ्यातली सगळ्या ही नावं समजून घ्या. कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केला आहे. Rahul Kanal, अजून नाव पाहिजे तर सांगतो, ज्या शिंदे
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
गटामध्ये आहेत, हिंमत आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलालची हिंमत आहे का ही नावं घेण्याची किंवा ईडीची? तुम्ही आमच्यावरती वार करा, आम्ही वार झेलायला तयार आहोत, पण लक्षात घ्या, पलटवार करण्याची वेळ संधी आम्हाला मिळणार आहे. आणि तो आमचा वार आहे ना, एकदा मारला ना की परत तुम्ही उठणार नाही.